आणि मुलांनाही खूप आवडेल.
हे रुणा, अरे ते सार्थकचा फोन आलेला, त्याचे मित्र येत आहेत घरी म्हणतायत. तर काय काहीतरी नाश्ता कर ना त्यांच्यासाठी.
नाश्ता बनवू आता, काय नाश्ता बनवू आता?
अच्छा, संध्याकाळची वेळ आहे, काहीतरी प्रिपेअर कर ना.
काल तुम्ही आणलेले वेफर आहेत, मग वेफर पाव बनवू का? चालेल?
हां चालेल, आहेत ना ते एन्जॉय करतील वेफर्स पाव खाऊन. तर काय पाहिजे तुला?
हो, पण पाव आणायला लागतील हो.
ठीक आहे, मग मी पाव घेऊन येतो.
हां हां, मी पिशवी देते, जरा भांडी आहेत ते घासून घेते.
चले. हां हां दे, ठीक आहे. हां ठीक आहे, भांडी घासून बॅग दे, मी पाव घेऊन येतो पिशवी घेऊन.
बरं, ही पिशवी घ्या आणि पाव घेऊन या.
हां ठीक आहे, चल दे, मी आलो.
पंधरा तरी पाव घेऊन या.
पंधरा घेऊन येऊ ना?
हां हो, चालेल चालेल.
हां ठीक आहे, येतो एक दहा मिनटात.
हां, इथे मी एक इंच आलं घेतलं आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, मूठभर कोथिंबीर आणि आपण लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने साफ केलं ना पटापट साफ होतं. आलं थोडं आपण चिरून घालूया याच्यामध्ये. मिरची देखील तोडून घालूया, म्हणजे वाटायला बरे पडते, लगेच वाटले जाते. कोथिंबीर, एक चमचा जिरा घालणार आहोत, एक चमचा मीठ घालूया, थोडं पाणी घालूया, दोन चमचे होईल एवढं घालूया. आणि आता आपण हे वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, आपली चटणी वाटून रेडी झालेली आहे. पुदिना आपल्याकडे असेल तर पुदिना टाकला तरीही चालेल, पण आपल्याकडे आता घाई आहे, सात त्याचे फ्रेंड्स आलेत आणि तेवढा वेळ नाही ना पुदिना आणायला देखील. आणि आता संध्याकाळ झाले, मिळेल नाही मिळेल माहिती नाही. पुदिना पण आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. चटणी आपली वाटून झाली. आता आपण बार्बेक्यू चटणी करून घेऊया. इथे मी एक वाटी भरून दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालूया, चवीनुसार घालायचं आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे एक चमचा मी तंदुरी मसाला घेतला आहे, पाव चमचा जिरा पावडर आहे, एक चमचा आपला घरगुती लाल मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी घेतले, ते आपण जसं हातावर जरा चुरूया, हे बघा, हे घालून घेऊया याच्यामध्ये. आणि आता सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, ती घालते मी याच्यामध्ये. आणि आता हे सगळं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी छान फेटून घ्यायचं आहे.
ते मिक्सरला लावलं तरी चालेल, पण मिक्सरला ना पातळ होते ना, म्हणून मिक्सरला ना मी लावला. असं फेटून घ्यायचं अगदी पाच मिनटं छान फेटला ना की मस्त अशी स्मूथ बार्बेक्यू चटणी आपल्याला, म्हणजे बार्बेक्यू सॉस असतो तो रेडी होतो. हे बघा आपला बार्बेक्यू सॉस रेडी झाले. आता याला आपण झाकून ठेवूया. आपल्या दोन्ही चटण्या रेडी झाल्यात. हे पाव आणायला गेलेत, ते पाव घेऊन आल्यानंतर आपण किती पुढची प्रोसिजर करूया आपण. हो आलात, बरं झालं, द्या द्या ते लवकर, मुलं येतील आता ना लगेच.
हॅलो, हे घे पाव. मुलं येतील, रेडी करायला घेतील.
हो हो मी लगेच रेडी करायला.
ठीक आहे.
यांनी पाव आणलेत, बघा पाव एकदम मस्त फ्रेश आहेत अशी. आता मी तयारी करायला घेते. पेरी पेरी मसाला काढून घेते. चीज क्यूब्स आहेत ते आपण हे काढून ठेवूया तोपर्यंत. मेयोनीज पण आपण काढून ठेवूया. हे आपले पाव आहेत ते आपण मधून आपण कट करून घेऊया. हे बघा आपण कापून घेतले पाव, असेच आपण सगळे पाव कापून घेणार आहोत. सॉस वगैरे लावून घेते सगळं. असे पाव आहेत ना हे असे ठेवून देते. हे बघा ही आपली तिखट चटणी
हा तो तिकडे आहे तो बाजूला.
एक एक चमचा घालायचा याच्यावरती. नंतर हे आपण बार्बी बार्बेक्यू चटणी बनवलेली आहे, म्हणजे बार्बेक्यू सॉस ते घालायचं आहे आपल्याला एक एक चमचा. आपल्याला जर जास्त आवडत असेल तर आपण जास्तही घालू शकतो, हरकत नाही काहीच. त्याच्यानंतर मेयोनीज घालायचं आहे आवडीनुसार.
गेली गेली. आजी होती. अच्छा हात धुते ना.
हॅलो ब्राह्मी, हां हात धो.
ओ आवाज येतो.
आता आवाज येतो आणि तुझा पण आवाज येतो आहे. आता हेच आपल्याला हे सॉस असे लावून घ्यायचे आहे, सगळ्या चटणी असे पावाला सगळे असे व्यवस्थित लावून घ्यायचे.
चल आपण दीदीला शोधूया. चुप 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 चुप.
दीदीला शोधूया, कुठे चालले दीदीला शोधायला?
काकी आम्हाला पण दाखवा.
तुम्हाला पण दाखवणार बाळा. हे बघा आता हे
हे मस्त आहे.
माझं हे
काय बनवतात काय?
लावून झालेले आपले सरप्राईज.
चल आपण तोपर्यंत दिदीला शोधून येऊया, कोण आहे पण नाही.
लवकर या. आता आपण याच्यामध्ये वेफर ठेवून घेऊया. याच्यावर आता आपण चीज खिसून घालणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला चीज खिसून घ्यायचं आहे. आता आपण हे बंद करूया असं आणि वरती बटर लावूया. ते पण बंद करून घेऊया आणि बटर लावूया. तवा तापत ठेवला, तव्यावरती आपण बटर घालून घेऊया. तव्यावर बटर घातल्याने ना एकदम मस्त छान टेस्ट येते. आता आपण हे पाव आहेत ना ते याच्यावर ठेवून देऊया. एक साईड मस्त झालेली आहे. आता मी पलटी मारून घेते, म्हणजे मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होतील आपले पाव, एकदम कुरकुरीत असे. आता मी काढून घेते, गरम गरम आहेत एकदम. हो हो, हे पाव आपला पाव रेडी झालेला आहे, वेफर पाव. आता आपण याच्यावरती थोडासा पेरी पेरी मसाला घालूया, हिनच छान वाढेल. थोडा आपण चीज त्याच्यावर खिसून घालूया. मस्त आपले वेफर पाव रेडी झालेले आहेत. आहेत ना अगदी सोपी आणि साधी रेसिपी आणि मुलांनाही खूप आवडेल. हो, तुम्हाला पण घ्या.
नाही घे, सार्थकला दे, सार्थक बस.
सार्थक, हे सार्थकचे फ्रेंड्स आले घरी. शांभवी, ब्राह्मी, ब्राह्मी आहे का?
हाय.
हाय.
आणि आमची बहीण सुद्धा.
मस्त आहे ना? बोल, यम्मी आहे बोल.
काय मी
हो, तुम्हाला पण घ्या. बोला
मस्त आहे.
मस्त.
ब्राह्मी, कसं आहे?
मस्त बोल, मस्त बोल.
आवडलं?
एक नंबर,
एक नंबर.
फोनवरती पण मस्त आहे बोल.
सार्थक दादा कसं आहे?
एक नंबर झालाय.
हो, कसं आहे? तुम्ही कमेंट नाही दिलं तुम्ही.
एकदम भारी, टेस्टी, लय भारी, एक नंबर.
एक नंबर. काय करूया?
Thank you.
हा, काय देऊ तुला? काय देऊ बेटा? काय होय?
मी पाणी.
पाणी पाहिजे.